मनसेचे ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधवसह 11 जणांवर गुन्हा दाखल. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, मनपा वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. विधानसभा निवडणुकीत मनसे उमेदवाराचा दारुण पराभव झाल्यानंतर मनसेमधील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला आहे. पालघर जिल्ह्याचे मनसे जिल्हाध्यक्ष व त्यांचे बंधू यांच्यावर मनसेचे ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधवसह 11 जणांनी प्राणांतिक हल्ला केल्याचे प्रकरण भोवलं आहे. विधानसभा निवडणुकीत पालघर जिल्ह्यातील मनसेच्या उमेदवारांना अपेक्षित सहकार्य मिळाले नसल्याची तक्रार पक्षप्रमुख राज ठाकरे यांच्याकडे केल्यामुळे बदनामी झाल्याचा रागातून अविनाश जाधव यांच्यासोबत असलेल्या 10 ते 12 जणांनी रविवारी संध्याकाळी 7च्या सुमारास पाम येथील कार्यालयात घुसून मारहाण केली होती. या मारहाणीत अतिश मोरे याच्या हाताला गंभीर दुखापत झाली असून बोईसर येथील खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मनसेचे ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांच्याकडून हा हल्ला झाल्याचा आरोप मोरे कुटुंबियांनी केला असून सातपाटी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. त्यानुसार घटनेच्या 24 तासानंतर सातपाटी पोलीस ठाण्यात अविनाश जाधव यांच्यासह मंगेश मेंगळे, यतीन चौगुले, प्रवीण पवार, संजय वानखेडे, मनोज चव्हाणसह 5 ते 6 जणांवर भारतीय न्याय संहिताचे कलम 11, 18 1, 1 89, 3 व 4, 1 92, 2 व 3 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.